व्यवस्था करण्यात आलेली आहे.
अरे मंदिरात हे आहे ना बाबा, मंदिर आहे तिथं.
मंदिराच्या परिसरामध्ये एक हजार गाडी पार्किंग होतील आणि दोन हजार पेक्षा जास्त लोक मुक्कामाला थांबतील अशी मंगल कार्यालयाची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
बापरे, हा, जबरदस्त.
सर्व मराठा बांधवांना आमचं सर्वांचं ग्रामस्थांचं आव्हान आहे, कृपा करून जुन्नरकडे आपण प्रस्थान करू नका. त्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था कोलमडलेली आहे, आपण या ठिकाणी मुक्कामी थांबा.
एक
कुठलं गाव आहे का काय?
कर्जुले हरेश्वर.
चला या
हरेश्वर. आणि इकडं आपलं संस्थान आहे का?
हो, हरेश्वर देवस्थान आहे.
अच्छा,
या ठिकाणी मुक्कामाची अत्यंत चांगली व्यवस्था आहे, टॉयलेट बाथरूम सह सर्व व्यवस्था या ठिकाणी मराठा बांधवांसाठी आम्ही केलेली आहे.
करण्यात आलं. काय सांगाल पाटील, इकडे एक नवीन अपडेट सध्या समोर येते आहे.
भावांनो, हा संदेश सगळ्या मराठ्यांना आहे जे मनोज दादाच्या आदेशावर शिवनेरीला निघालेले, मुंबईला निघालेले, त्या सगळ्या भावांना हात जोडून विनंती करतो, ताबडतोब प्रत्येकाने ताबडतोब शेअर करायचं आहे. आळे फाट्याच्या आपण पंचवीस किलोमीटर अगोदर आहे आणि इथून शिवनेरी किती आहे?
हो, इथून शिवनेरी बरंच अंतर आहे, परंतु टाकळी ढोकेश्वर पासून टाकळी ढोकेश्वर पासून पाच किलोमीटर
टाकळी ढोकेश्वर, टाकळी ढोकेश्वर पर्यंत जाम झालेला आहे. राहण्याची व्यवस्था कोलमडलेली आहे. इतके मराठे मनोज दादाच्या शब्दावर आलेले, म्हणजे माझ्यापासून आपल्यापासून मनोज दादा चाळीस किलोमीटर आहे, चाळीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर पर्यंत एकही गाडी खंड नाही सर. आणि येणारा मार्ग बंद आहे, फक्त आमच्या गाड्या जाणार आहे. लाईव्ह लाईव्ह दाखवतोय भावांनो, तुम्ही जिथूनही येत आहे या रस्त्याने येत असल्यावर या कर्जुले हऱ्याच्या मागे जिथं जिथं व्यवस्था होईल जागोजागी लोकांनी शाळा असतील, मंगल कार्यालयाची व्यवस्था झालेली आहे, तर कृपया पुढे जाण्याचा हट्ट करू नका.
या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, मुक्कामाची व्यवस्था झालेली आहे.
जय शिवराय. कृपया विनंती आहे सरकार, आपण बघू शकतोय या ठिकाणी आता न्यूज आली की पुढं सर्व पॅक झालेलं आहे. सगळ्यांनी कोणतं गाव आहे? हा कर्जुले हरिया. तर या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आपण त्यासाठीच पुढे आलेलो आहे की आपल्या
तीस किलोमीटर तीस.
या ठिकाणी सगळ्यांनी थांबा ही विनंती करतो. कारण काय आहे की अनपेक्षित मराठ्यांनी डोक्यात घेतल्यावर काय होऊ शकतं याचा हा प्रश्न आहे. आता आपल्या आपला असं असतं बाप दाखवायचं श्राद्ध घ्या. आता आपण लाईव्ह मध्ये आहे, आपण रनिंग मध्ये आलो, आपल्याला माहित होतं की इथं काय आहे. पण या आपण म्हणजे या या बांधवांनी सांगितलं या ठिकाणी यांनी व्यवस्थाही केलेली आहे आपल्या बांधवांनी, का राहू शकतो.